नमस्कार माय न्यू यूट्यूब फॅमिली. हा माझा पहिला व्हॉइस व्हिडिओ आहे. थोडी नर्वस आहे आणि एक्साइटमेंट पण आहे मी तुम्ही सर्वांसोबत बोलण्यासाठी. खूप दिवसाची इच्छा होती मला व्हॉइस व्हिडिओ बनवायची, तर आज वातावरण खूप छान आहे, तर आज बनवायची इच्छा झाली, तर आज बनवत आहे. सर्वप्रथम माझा परिचय देते मी. माझं नाव Pooja Shirbhate, राहणार यवतमाळ, महाराष्ट्र. मी एक हाऊसवाईफ आहे. मला ॲक्टिंगची खूप आवड आहे आणि काही एक नवीन नवीन ॲक्टिव्हिटी करण्याची पण. मी यूट्यूबवर बरेचसे घरगुती व्हिडिओज बघत असते, मला खूप आवडते. मग मी पण विचार केला आपण पण काहीतरी करायला हवं, एक यूट्यूब चॅनल ओपन करायला हवं. त्या माध्यमातून माझा छंद पण जपला जाईल आणि माझ्या आवडीनिवडी पण लोकांसोबत शेअर करता येईल आणि माझी जगापुढं नवीन ओळख पण निर्माण होईल. त्यासाठी मी नवीन यूट्यूब चॅनल ओपन केला आहे. हे आपल्या चॅनलमध्ये माझी लाईफस्टाईल, माझा फॅमिली ब्लॉग असेल, मिनी ब्लॉग्स असेल किंवा माझ्या सुखदुःखाचे क्षण तुझ्यासोबत शेअर केला जाईल आणि काही नवीन नवीन ॲक्टिव्हिटी पण तुझ्यासोबत शेअर केल्या जाईल. यात पुढे जाणे तुमच्या सपोर्टशिवाय तर शक्यच नाही, म्हणून तुम्ही भरभरून मला सपोर्ट करा, मदत करा. काही मार्गदर्शन असेल, काही टिप्स असेल तर मला प्लीज नक्कीच कळवा. त्यामुळे मला आणखीन प्रोत्साहन मिळेल नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी. म्हणून तुम्ही सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.